विठ्ठलवाडी एसटी आगारात तीस एप्रिल रोजी सेवानिवृत्ती समारंभ पार पडला. महाराष्ट्र राज्य महामार्ग परिवहन महामंडळात प्रदीर्घकाळ सेवा केल्यानंतर आगारातील तिघांचा निरोप समारंभ हा एकाच दिवशी पार पडला. अंकुश इंगळे, युसुफ शेख व सिराजुद्दीन शेख अशी या तिघांची नावे असून एस टी सेवेतून या तिघांनी आता निरोप घेतला आहे. अंकुश इंगळे यांनी एकोणतीस वर्षे चालक म्हणून, युसुफ शेख यांनी सत्तावीस वर्षे वाहक म्हणून तर सिराजुद्दीन शेख यांनी पंचवीस वर्षे वाहक म्हणून एस टी प्रवाशांची सेवा केली. त्यांच्या निवृत्तीनंतर विठ्ठलवाडी एस टी आगारात सेवानिवृत्ती समारंभ आयोजित करण्यात आला होता. यात त्यांचा सहकाऱ्यांच्या वतीने यथोचित सन्मान करण्यात आला. तिन्ही कर्मचाऱ्यांचे कुटुंबीय तसेच नातलग देखील या समारंभाला उपस्थित होते. विठ्ठलवाडी एसटी आगाराचे विलास सकपाळ व योगेंद्र कदम यांनी संपूर्ण कार्यक्रमाचे सूत्रसंचलन तसेच व्यवस्थापन पाहिले. एस टी महामंडळाची इतक्या वर्षांची सेवा कशी होती व नेमक्या भावना काय आहेत याबद्दल एक मेला कामगार दिनाचे औचित्य साधून आम्ही अधिक बातचीत केली या तिन्ही कर्मचाऱ्यांशी.
कसा प्रवास होता पंचवीस वर्षांचा?
पंचवीस वर्षात मला फार उत्कृष्ट सेवा दिलेली आहे. त्यामुळे मला प्रवाशांचा आणि आमच्या कर्मचाऱ्यांसुद्धा फार चांगला सहवास भेटला आहे.
अ, कोणती एस टी असायची तुमची आठवणीतली?
आमच्या वेळेस ते पन्नास सीटाची सी सी असायची.
हं. फेरी कुठून असायची म्हणजे विठ्ठलवाडी ते कुठे जायचं?
ठाणा भिवंडी मी फेरी करत होतो. प्रवासी माझे फार प्रेम करत होते.
हं.
प्रवासी माझ्या गाडीची वाट पाहत होते असं.
आणि आता कसं वाटतं तुम्ही सेवेतनं आता निवृत्त होतायत?
आता मी निवृत्त होतो, एस टी हे पुढं भरभराटीच होणार आहे, कारण शासनाने त्यांना फार मोठ्या सवलती दिल्या आहेत.
हं.
शासन एस टीला वर उचलण्याचा प्रयत्न करते, त्यांना योग्य मार्गदर्शन देते, एस टीला टोलमधून सूट देते. ह्या सर्व काही उपक्रम एस टीला चांगले दिवस येण्याचा प्रयत्न शासन करते.
हं. अ, यापूर्वी तुम्ही अ, म्हणजे तुमचं जे जीवन होतं ते पूर्ण एस टीमध्ये गेलेलं आहे. पण आता इथून पुढे तुमच्याकडे ती एस टी नसणार आहे, तर काय भावना आहेत तुमच्या?
माझ्या भावना हे मी शेवटीपर्यंत एस टीलाच प्रवास करेन, एस टीलाच लोकांना मी जाण्यास प्रवृत्त करेन, एस टीने प्रवास करा म्हणून लोकांना मी सा मेसेज देईल.
अ, नेमक्या अडचणी वगैरे तुम्हाला कोणत्या आल्या होत्या का? किंवा तुम्ही प्रशासनाला काय आवाहन कराल का?
हे पहा, प्रशासन हे प्रशासनाच्या इच्छेने योग्य आहे. ते त्यांचं काम बरोबर आहे, आम्ही आमचं काम करतो. तरी पण प्रशासन हे उत्कृष्टच काम करत आहे. अशा अडचणी नाही आल्या, कारण माझा प्रत्येक जे ऑफिसचे स्टाफ यांच्याशी एक प्रेमाचे संबंध होते, त्यामुळे एवढं मला काय त्याची जाणीव भासली नाही.
हं. पण काही चालक वाहकांना अडचणींचा सामना करावा लागतो आत्ताच्या, तर प्रशासनानं हं.
हो, त्याचं कारण आहे जे लोक रेग्युलर काम करणं न करणे, ह्या अशा प्रकारचा एक त्यातला एक भाग असते. रे रेग्युलर न काम करणे ह्याला पण महत्त्व आहे.
मग नवीन पिढी जी येणारी आहे आता तुमच्यानंतर हां.
हो, त्यांना मी हे सांगेन, प्रवासी हे उद्दिष्ट समोर ठेवून काम करा.
प्रवासी उद्देश ठेवून तुम्ही काम केलं तर एस टीला ऑटोमॅटिक चांगले दिवस येतील.
अ, पहिला दिवस कसा होता तुमचा, आठवतोय?
पहिला दिवस माझा म्हणजे चांगला होता तसा, मला ट्रेनिंगमध्येच गेला पहिला दिवस असा म्हणजे शिकवणे.
हं, हं. काय नेमकं काय घडलं होतं?
नेमकं कडे म्हणजे त्यावेळेस ते तिकीट याची पंचिंग तिकीट होती ना, त्यामुळे मला काही जास्त जमत नव्हता.
हां.
परंतु एक कंडक्टर मला जरा जुना होता, त्याने मला चांगली पंचिंग कशी करायची, असे करायची का तसं करायची.
आणि तुम्ही या सत्तावीस वर्षांमध्ये एस टीमध्ये कोणते कोणते बदल पाहिलेत? तेव्हाची एस टी कशी होती, आताची कशी आहे?
तेव्हाची एस टी म्हणजे तशी काय आहे चांगली, आता पण तसं काय एस टीमध्ये काय एवढा फरक नाही पडला. फक्त काय एस टी काय खराब नाही, एस टी चांगलीच आहे, पण तिला आपण आपले आपण जर व्यवस्थित सर्व्हिस केली तर ते एस टी पण खराब नाहीच आहे.
हं.
आतापर्यंत एस टीने आम्हाला भरपूर काय दिलेलं आहे, मान सन्मान दिला, मुलाबाळांची लग्न सगळं काय सर्व्हिस झालेली आहे. आम्ही प्रामाणिक सेवा केली. आजपर्यंत माझ्या कुठली अशी मोठी स्ट्रॉंग केस वगैरे काही झालेली नाही. आजपर्यंत सुरक्षित सेवा झालेली असतात, सहकार्य केलं लोकांनी पण. आपण चांगलं असतो दुनिया सगळे सहकार्यच करते व्यवस्थित.
अ, तुमचं काम कसं होतं म्हणजे वाहक म्हणून?
माझं काम म्हणजे असं माझं प्रवाशांची व्यवस्थित बोलणे.
हं.
आता पण प्रवासी मी रिटायर झालो ते बदलापूर पॉकेट मी करतो, ते आता अक्षरशः लोक लोक रडा, त्यांना माहीत झालं का रडाल, त्यांच्या डोळ्यात पाणी आलं. म्हणजे अशा परिस्थितीत ते लोकांनी त्यांना माहिती आहे का तसं आपण कामच त्यांना तशी सर्व्हिस दिलेली आहे. कोणाचं बोजा असो कोणाचं काय असं त्यांना मदत करणे, उतरणे चढणे, म्हणजे असं त्याच्यामुळे एवढी आपुलकी लोकं कधीच मग रागवलं नाही कोणा प्रवाशावर काय नाही. असं
अ, वाहक म्हणून कोणत्या अडचणींचा सामना तुम्हाला करावा लागला का?
अडचणीचं एकदम माझ्यावर अशी एक एक केस स्टॉक अशी एक झाली होता प्रकार आला होता माझ्यावर. मी एक बदलापूर ते कोकण बंधुटी करीत असताना एक प्रवासी साईबाबा मंदिर तिथं उतरला आणि तो म्हणतो म्हणजे पैसे दिले होते.
हं.
तेवढं माझे एक मोठा कठीण प्रसंग आला होता तो.
हं.
परंतु त्याच्याने मी ॲक्च्युली पैसे घेतलंच नव्हते, पण तो प्रवासी बोलतो पैसे घेतले आणि गाडी चेकिंग झाली तेव्हा तेवढीच माझ्या एक एक केस झाली होती.
हं.
पण तसं त्या तथ्य नव्हतं त्याच्या, म्हणजे असं काही झालं नाही, म्हणजे असं सस्पेन्शन वगैरे कारवाई अशी सस्पेन्शन वगैरे काय झालेलं नाही.
हं, हं. म्हणजे तुमच्यावरती आरोप करण्यात आले का?
दंड मला आलेला होता थोडा, बस एवढंच माझ्या.
अच्छा, म्हणजे तुम्हाला जाणून-बुजून त्याच्यात अडकवण्यात आलं होतं.
हां चाललं होतं प्रयत्न, पण त्यातून तसं काही म्हणजे ते निश्चित काय म्हणजे तसं निश निष्पन्न काय झालं नाही त्यात असं.
आणि आता तुमच्या काय भावना आहेत? तुम्ही सेवेतनं निवृत्त झालात.
आता असं
म्हणजे कसं वाटतं, काय भावना आहे तुमच्या?
नाही, आता तर मला म्हणजे माझं माझ्या हिशोबात मला काय असं प्रॉब्लेम कधी आलाच नाही, म्हणजे व्यवस्थित आहे. आता सगळ्या सहकार्य केलं सगळ्या लोकांनी. विठ्ठलवाडी डेपोला मी मी दोन हजारपासून इकडेच आहे विठ्ठलवाडीला. मी पालघरला पहिले पालघरला लागलो तेव्हा तीन वर्ष तिकडे होतो.
हं.
तिकडे दोन हजारपासून इकडे आल्यापासून विठ्ठलवाडी डेपोच आहे माझा.
अ, कसा प्रवास वाटला तुम्हाला एकोणतीस वर्षांचा?
एकदम सुरक्षित प्रवास झाला.
अच्छा, आणि तुम्ही प्रवाशांचा प्रवास कसा केला?
व्यवस्थित, एकदम व्यवस्थित केला प्रवास.
हां.
समजा काम व्यवस्थित केलं. कधी नाली नाही मारली, कधी काय नाही. हो, वेळेवर हजर कामावर राहिलो मी. हो हो सर.
अ, इतके वर्ष तुम्ही एकाच डेपोमध्ये होते की?
एकाच डेपोमध्ये होतो सर, विठ्ठलवाडी आगारमध्येच होतो मी.
अच्छा. अ, पहिलीच्या तुमच्या काळामधल्या एसट्या कशा होत्या?
The- the- ते दुसऱ्या बा बारक्या bus होत्या ते.
अच्छा, त्यावेळी बारक्या bus असायच्या.
हां, लहान होत्या त्या टायमाला.
किती सीट असायच्या त्यात?
ते चोपन्न पंचावन्न सीटाचीच होती ना सर ते.
हं, हं, हं.
हो हो हो.
आणि आता कसा बदल वाटतोय तुम्हाला?
आता आता एकदम व्यवस्थित बदल आहे, चांगल्या व्यवस्थित गाड्या आहेत हा.
हं, हं.
हो.
तुमचा मार्ग कसा असायचा प्रवासाचा?
आमचा मार्ग हे कल्याण, भिवंडी, ठाणे, कधी बाईचंद नगर, अशा आळेफाटा वगैरे असं.
हां.
जेव्हा लांब जायला लागायचं तेव्हा कसं वाटायचं, म्हणजे की त्रासदायक असायचं किंवा काय?
नाही नाही, व्यवस्थित आम्ही जायचो, व्यवस्थित मार्गदर्शन आपलं प्रवाशाला वगैरे समजा करायचो आम्ही.
हं. हं. हं, हं.
हो.
आणि आम्ही असं ऐकलं की तुम्ही एस टी म्हणजे प्रवासी दिसेल तिथं एस टी थांबवता.
हो, थांबवली सर. कुठं बी हात दिला तरी गाडी थांबवायचो. कंडक्टर माझ्यावर वैतागायचे, तर मी प्रवाशाला एका पण सोडित नव्हतो.
हां. हं.
हो हो.
म्हणजे तुम्हाला असं वाटायचं ना की एस टी वेगामध्ये आपण थांबतोय, आपल्याला उशीर होईल?
असं कधीच नाही आपण केलं. प्रवासी जिथं हात देईल तिथं आपण गाडी थांबवली.
हं.
हो सर.
आज अजून काय भावना? आता तुम्ही सेवानिवृत्त होताय तर काय भावना आहेत तुमच्या?
आता बघू आता सर, काय ना काय करू आपण थोडं.
हं.
आता एवढ्या वर्ष सेवा केली एस टी महामंडळाची.
हं.
ठीक.
आता हे जे स्टेअरिंग सत्तावीस वर्ष तुमच्या हातात होतं, आता इथून पुढे ते नसणार आहे.
हो.
कदाचित अ, खाजगी गाडीचं असू शकतं. मग त्याबद्दल तुमच्या काय भावना आहेत की आता तुम्हाला एस टी चालवायला मिळणार नाही परत?
हा, एस टी चालवायला मिळणार नाही आता लास्ट.